नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नव्या नवरीने घेतले भन्नाट गमतीशीर कॉमेडी उखाणे. तर चला पटकन ही गमतीशीर व्हिडिओ चालू करूया. गंगे, आज आपल्या लग्नाचा पहिला दिवस आहे, मग कसं वाटतंय तुला? आवधनी, लई चांगलं वाटतंय, पण मी माझ्या आईनं बाला सोडून आली ना, मग त्याचं मला जरा दुःख होतंय. अगं ए गंगे, कशाला टेन्शन घेते, मी आहे ना तुझ्यासाठी, मी आहे ना तुझा. आई आयुष्य, मला लाज वाटते. कसली लाज वाटते तुला? तुम्ही आता माझं धनी आहेत ना, म्हणून मला लाज वाटते. काय, मी धनी आहे म्हणून तुला लाज वाटते माझी? लाज वाटते? अहो धनी, तसं नाही तसं नाही, मला प्रेमानं लाज वाटते, रागानं नाही, प्रेमानं. असं वय, प्रेमानं लाज वाटते वय ग. जाऊन दे, चल ते सगळं जाऊन दे. आज आपलं लग्न झालंय, आपल्या लग्नाचा पहिला दिवस आहे आज, तर मग एखादं चांगलं उखाणं घे ना माझ्यासाठी. इश्श आवधनी, मला लाज वाटते ना उखाणं घ्यायला, लाज वाटते मला. इश्श, आता तुला कसली लाज वाटते? मला लाजकीच बायको मिळाली, कसली लाज वाटते तुला आता? इश्श आवधनी, मला उखाणं घ्यायची लाज वाटते. अगं गंगे, लाजू नको ना, ती परंपरा आहे, एक रीत आहे उखाणा घ्यायची. चल बघू, घे घे पटकन. असं म्हणताय तर बरं, घेते मी उखाणा, पण माझी पण एक अट आहे, तुम्ही पण माझ्यासाठी एक छानसा उखाणा घ्यायचा, चालेल का तुम्हाला? ठीक आहे चल, मी पण घेईन उखाणा तुझ्यासाठी. बरं ठीक आहे, घेते मी उखाणा, ऐका हां. नवरा आहे माझा हुशार, त्याला नाही कसला गर्व. नवरा आहे माझा हुशार, त्याला नाही कसला गर्व. नाव घेते मी इथे ऐकताना सर्व. किती हट्ट केला तरी त्यांना येत नाही माझी कीव, किती हट्ट केला तरी त्यांना येत नाही माझी कीव. सारखे म्हणत राहतात अगं संपल्यात ना माझ्या लीव. साडी पैठणी त्यावर मोत्याचा सार, साडी पैठणी त्यावर मोत्याचा सार. नाव घेते मी इथे कारण लग्न झालंय आमचं आज. शेवटचं विचारायचं होतं पण वाटते थोडी लाज, शेवटचं विचारायचं होतं पण वाटते थोडी लाज. गणपतराव सांगा ना कशी दिसते मी आज? आहो इश इश. झकास ग झकास, एकदम झकास उखाणा घेतलास, मस्त दिसतेस तू आज, असं वाटतंय तुला तुला काय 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 तुला?
ते मग ते मिठी मारावी, गच्च मिठी मारावी असं वाटतंय. इश्श, तुम्ही काय पण म्हणता, मला लाज वाटते, जा तिकडे. बरं जाऊन दे, घ्या उखाणा आता. इश्श. आई ग गंगे, ही तुझी स्माईल ना घायाळ करते मला, खूप भारी स्माईल आहे तुझी. बरं मी पण घेतो उखाणं, ऐक मग आता. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी केला पसारा तर गंगे तू तो आवरायचा. इश्श, काय मी कशाला आवरू तुम्ही केलेला पसारा? मी कशाला आवरू? मी लगीन गेले तुमच्याशी, लगीन मोल करीन नाही मी तुमची, समजलं ना? तुमचा पसारा आवरायला उलट मी माझं घर सोडून आले. मी केलेला पसारा तुम्ही आवरायचा, आधीच सांगते तुम्हाला, परत सांगणार नाही मी, हो का? अगं ग गंगे, तू तापते कशाला एवढी? मी मस्करी करत होतो, मस्करी. अशी मस्करी बिस्करी माझ्यासोबत करायची नाही, आधीच सांगते तुम्हाला, करायची नाही, मला नाही आवडत. ही तर लग्नाच्या पहिल्याच दिवशी मला धमक्या द्यायला लागले, पुढं काय होईल माझं देव जाणे. हो हो बाई, नाही नाही, परत नाही मस्करी करणार. बरं ठीक आहे, चल माझ्यासाठी परत एक उखाणा घे ना, छानसं घे ना उखाणा प्लीज. उखाणा घेऊ वय परत? हां हां धनी, घेते घेते, ऐका हा धनी घेते, हां ऐका. महाराष्ट्रात एक फेमस जंगल आहे तांडोबा. महाराष्ट्रात एक फेमस जंगल आहे तांडोबा. गणपतराव बाहेर आहेत मांजर आणि माझ्यासमोर बनतात वाघोबा. अगं ए, काय उखाणं घेतलंस? नवऱ्याची सगळी इज्जत काढतेस की काय? आज तर लग्न होऊन पहिलाच दिवस झालाय, पुढे काय काय होईल देव जाणे. गणपत मेलास बाबा तू लग्न करून, बायकोने तर तुला वाघोबावरून मांजरच करून ठेवलंय, मेलास आता तू. काय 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 बोललात तुम्ही? काय बोललात? तुम्हाला आवडलं का माझं उखाणं? कसं घेतलं मी उखाणं? मस्त ना? हो हो, लयच भारी होतं उखाणं, मला लय आवडलं. आता माझं पण उखाणं आहे, मी पण उखाणं घेतो. तुला सांगतोच आता कसं असतं उखाणं ते, ऐक हा. दारूची बाटली आणि काचेचा ग्लास, दारूची बाटली आणि काचेचा ग्लास, गंगीसोबत असताना क्वार्टर होते लगेच खलास. कसं वाटलं? अरे मुर्द्या, मला का तू बेवडी समजतोस वैर? मी दारू तरी पिते का? दारू पिते मी? आणि मग तुझी क्वार्टर कशी लगेच खल्लास होते? मला समजून दुसरी बरोबर तर नाही ना पेत बसत? नाही नाही, दुसरी बरोबरच पेत बसत असणार, म्हणून तर तुमची दारू संपते. हां, क्वार्टर खलास होते तुमच्या. तर आता चला रूममध्ये, तुम्हाला बघूनच घेते. चला रूममध्ये पटकन चला. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.